नमस्कार मित्रांनो, सरकारी योजनांची अत्यंत महत्त्वपूर्ण, साध्या सोप्या भाषेत माहिती सांगणारे हे एकमेव मराठी यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलला तुमचा भरघोस पाठिंबा देखील मिळत आहे, त्यामुळे मी तुमचे सर्वांचे सर्वप्रथम आभार मानते. माझ्या शेतकरी बांधवांनो, आज आपण खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, तो म्हणजे पीक विमा योजनेत झालेले बदल आणि भविष्यात होणारे बदल. तुम्ही शेतकरी असाल किंवा शेतीशी संबंधित असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. सर्वप्रथम आपण थोडक्यात समजून घेऊया की ही प्रधानमंत्री पीक विमा योजना म्हणजे नक्की काय आहे. ही भारत सरकारची एक महत्त्वाची योजना आहे जी शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती, कीटकांचा प्रादुर्भाव किंवा रोगांमुळे पिकांचं नुकसान झाल्यास आर्थिक संरक्षण देते. पाऊस कमी पडला, जास्त पाऊस झाला, पूर आला किंवा पिकाला रोग लागला तर या योजनेतून तुम्हाला नुकसान भरपाई मिळू शकते. ही योजना दोन हजार सोळा पासून महाराष्ट्रात राबवली जात आहे आणि आता यात काही महत्त्वाचे बदल झाले आहेत. गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्रात एक रुपयात पीक विमा ही योजना खूप गाजली होती. या योजनेत शेतकऱ्यांना फक्त एक रुपया हप्ता भरून पिकांचा विमा काढता येत होता आणि उरलेली प्रीमियम रक्कम राज्य सरकार भरत होते. पण आता मोठी बातमी आहे की ही एक रुपयाची योजना बंद करण्यात आली आहे. आता नव्या योजनेनुसार तुम्हाला विम्याच्या रकमेच्या आधारावर हप्ता भरावा लागणार आहे. तो कसा ते आपण पाहू. खरीप पिकांसाठी विम्याच्या रकमेच्या दोन टक्के, रब्बी पिकांसाठी विम्याच्या रकमेच्या एक पूर्णांक पाच दशांश टक्के, नगदी पिकांसाठी विम्याच्या रकमेच्या पाच टक्के. उदाहरणार्थ पाहायचे झाले तर जर तुमच्या पिकाचा विमा पन्नास हजार रुपये आहे तर खरीप पिकासाठी तुम्हाला एक हजार रुपये हप्ता भरावा लागेल. झालेले हे बदल एक जुलै दोन हजार पंचवीस पासून खरीप हंगामासाठी लागू होणार आहेत. एक रुपयाची योजना का बंद केली? तुम्ही विचार करत असाल की ही एक रुपयाची योजना इतकी चांगली होती, मग ती का बंद केली? यामागे काही कारणं आहेत. या योजनेत खूप गैरप्रकार वाढले होते. सोशल मीडिया एक्सच्या पोस्टवरून समजतं की या योजनेत बनावटगिरी आणि गैरप्रकार झाल्याचे आरोप आहेत. काही शेतकऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने विम्याचा लाभ घेतला तर काही विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना पूर्ण नुकसान भरपाई दिली नाही. त्यामुळे सरकारने आता या योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी आणि विमा कंपन्यांवर कठोर कारवाई करण्यासाठी नवे नियम आणले आहेत. उदाहरणार्थ, दोषी विमा कंपन्यांना काळ्या यादीत टाकलं जाईल आणि चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांवरही पाच वर्षांसाठी योजनेची बंदी घालण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या वर्षापासून तुमच्या शेतात प्रत्यक्षात कोणतं पीक आहे याची नोंद ई पीक पाहणीद्वारे करणं बंधनकारक केले आहे. जर तुम्ही विमा काढलेलं पीक आणि प्रत्यक्ष शेतातील पीक यात तफावत आढळली तर तुमचा विमा रद्द होऊ शकतो. मित्रांनो, जरी एक रुपयाची योजना बंद झाली असली तरीही नव्या योजनेतही शेतकऱ्यांसाठी काही चांगल्या गोष्टी आहेत. नव्या बदलात पिकाची पेरणीपासून ते काढणीपर्यंत आणि काढणीनंतरही नुकसान झाल्यास विमा संरक्षण मिळेल. स्थानिक आपत्ती जसं की पूर किंवा गारपीट यांचाही समावेश आहे. यंदा खरीप हंगामात भात, कापूस आणि सोयाबीनसारख्या पिकांचं उत्पादन मोजण्यासाठी रिमोट सेन्सिंग तंत्रज्ञानाचा वापर होणार आहे. यामुळे सरासरी उत्पादनाची गणना अधिक अचूक होईल. पीक विमा काढताना काय काळजी घ्यावी? माझ्या शेतकरी बांधवांनो, पीक विमा काढताना काय काळजी घ्यावी? तर एक, पहिले म्हणजे तुमच्या शेतात जे पीक आहे तेच विम्यासाठी नोंदवा, नाहीतर तुमचा विमा रद्द होऊ शकतो. दोन, विमा काढताना विश्वासार्ह विमा कंपनी निवडा आणि त्यांच्याशी संपर्कात राहा. तीन, पीक विमा अर्जाची अंतिम मुदत संपण्याआधीच तुमच्या पिकांचा विमा काढून घ्या. चार, विमा योजनेबाबत तुमचे काही गैरसमज असतील तर कृषी विभाग किंवा सी एस सी केंद्राशी संपर्क साधा आणि माहिती करून घ्या. पीक विमा कसा काढावा यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत, हा पीक विमा कोठे आणि कसा काढावा याची माहिती मी माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तर ती तुम्ही पाहावी. शेतकरी बांधवांनो, पीक विमा हा तुमच्या शेतीसाठी एक सुरक्षा कवच आहे. बदल झाले असले तरी ही योजना तुम्हाला नैसर्गिक आपत्तींपासून संरक्षण देऊ शकते. त्यामुळे वेळेत अर्ज करा, योग्य माहिती भरा आणि तुमच्या पिकांचं रक्षण करा. जर तुम्हाला योजनेबद्दल आणखी काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. या व्हिडिओच्या खाली मी काही महत्त्वाच्या लिंक्स दिल्या आहेत, तिथे जाऊन ते तुम्ही पाहू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.